जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार 394वी जयंती उत्सव मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. नंदुरबार शहरातील नेहरू पुतळा भागात शहरातील श्रीराम सेनातर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अर्ध पुतळ्याचे पूजन विधान परिषदेचे माजी आमदार तथा शिवसेनेचे संपर्क नेते चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते करण्यात येऊन महाआरती करण्यात आली. यावेळी महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी, नंदुरबार जिल्हा परिषदेचे सदस्य ॲडव्होकेट राम रघुवंशी, नंदुरबार पालिकेचे उपनगर अध्यक्ष कुणाल वसावे, नगरसेवक किरण रघुवंशी, यशवर्धन रघुवंशी, प्रसिद्ध उद्योगपती योगेश राजपूत यांच्यासह श्रीराम सेना उत्सव समितीचे प्रशांत जाधव तसेच पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी छत्रपती शिवाजी महाराज यांची बालवेशातील भूमिका साकारलेल्या बालकाने या कार्यक्रमाचे लक्ष वेधून घेतले होते. यावेळी माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी बाल शिवाजीचे भूमिका साकारणाऱ्या चिमुरड्याला सोबत घेत जय भवानी जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा गगनभेद घोषणांनी नेहरू पुतळा परिसर दणाणून सोडला होता. यावेळी डीजेच्या तालावर नाचत अक्षरशः तरुणाई नाहून निघाली होती. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.